चेन्नई, तामिळनाडू येथे 5 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर 2025 दरम्यान झालेल्या 23व्या एशिया मास्टर ॲथलेटिक्स स्पर्धेत सांगली पोलीस दलाचा अभिमान वाढवणारे यश पोलीस हवालदार अविनाश तानाजी लाड, वाहतूक शाखा विटा यांनी पटकावला. वयोगट 35+ मध्ये झालेल्या 4x100 metre relay स्पर्धेत अविनाश लाड यांनी प्रथम क्रमांक मिळवत सुवर्ण पदकाची कमाई केली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे सांगली जिल्ह्याचं तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचं नाव राष्ट्रीय पातळीवर झळकलं. त्यांच्या विजयाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या तयारीत आणि प्रगतीत सांगली जिल्हा पोलीस दलातील वरिष्ठांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. या स्पर्धेसाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन माळी, वाहतूक शाखा विटा यांनी विशेष मार्गदर्शन केलं. यशाच्या पुढील वाटचालीत आणखी एक महत्त्वाची भर म्हणजे दक्षिण कोरिया डेगू स्टेडियम येथे 2026मध्ये होणाऱ्या वर्ल्ड मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी अविनाश लाड यांची निवड झाली. अविनाश लाड यांना पोलीस दलातीलच पोलीस हवालदार अभिजित फडतरे यांच्याकडून सातत्यपूर्ण प्रशिक्षण मिळत असून ते नियमित सराव करत आहेत. त्यांच्या या यशामुळे सांगली पोलीस दलासह जिल्ह्यात अभिमानाची भावना व्यक्त केली जाते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.